आमची फाईट आमच्याच सोबतच आहे, दोन लाख सहासष्ट हजारांवर मताधिक्य न्यायचं आहे, प्रतापराव जाधव. दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी थांबत आहे. बुलढाणा लोकसभेचे महायुतीचे शिवसेनेत उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी मोठमोठ्या नेत्यांनी हजेरी लावली आहे. यावर प्रतिक्रिया देताना प्रतापराव जाधव म्हणाले की आमच्या प्रत्येक सभा यशस्वी झाल्या. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रचार सभा प्रचंड यशस्वी झाली. काल रेणुका मातेची यात्रा असतानाही आजची गडकरी साहेबांची सभा यशस्वी झाली आहे. आमची फाईट आमच्या सोबतच आहे. मागच्या वेळेस आम्हाला एक लाख तेहतीस हजारांचं मताधिक्य होतं, यावेळी ते आम्हाला दोन लाख सहासष्ट हजार मताधिक्यांवर न्यायचं आहे. त्यामुळे आमची दुसऱ्या कोणासोबत फाईट नाही.
हे बघा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये जेवढ्याही नेत्या झाल्या, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष नड्डाजींची सभा बी जळगाव मतदारसंघामध्ये फार मोठी झाली. कालची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या उपस्थितीत महायुतीची प्रचंड सभा खामगावमध्ये झाली की जी सभा आमची महायुतीची विजयी सभा असते. मागच्या तीनही लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही शेवटच्या सभा खामगावला घेतल्या, त्या प्रचंड यशस्वी झाल्या. कालचीही सभा यशस्वी झाली. आजही गडकरी साहेबांची या ठिकाणी या चिखली शहरामध्ये मोठा देवीचा उत्सव असताना काल लोक थकलेले होते. काल खामगावच्या सभेमध्ये सगळी लोकं आलेली होती, तरीसुद्धा उत्साहानं लोकं या ठिकाणी भरभरून आलेत. मुख्यमंत्र्याच्या बुलढाण्याच्या सभा चांगल्या झाल्या, प्रचंड असा प्रतिसाद आहे.
सव्वीस तारखेला मतदानाचा दिवस आहे, काय आव्हान करणार आहे मतदारांना?
सव्वीस तारखेला माझं तमाम मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की त्या दिवशी लग्नतिथी आहे. सर्वांना अतिशय नम्र आणि कळकळीची विनंती आहे की मतदानाचा पवित्र हक्क बजावूनच आपल्या लग्न कार्याला किंवा इतर कामाला आपण जावं. जसे आपण नेहमी ऐकतो की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं, तर आपण हे देशाची निवडणूक आहे. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मतदान करावं, एवढेच कळकळीचं आवाहन मी त्यांना करतो.
तुमची फाईट कोणासोबत राहणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
मी तुम्हाला मागच्या वेळी साडे सांगितले की आमची फाईट आमच्यासोबतच आहे. मागच्या वेळेस आम्हाला एक लाख तेहतीस हजाराचं मताधिक्य होतं, यावेळेस ते आम्हाला दोन लाख सहासष्ट हजाराच्या पुढं आम्हाला न्यायचं आहे. त्यामुळं आमची दुसऱ्या कोणासंगही फाईट नाही.